नमस्कार, आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार Kashinath Matal सर. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण वय वर्ष पंच्याहत्तरीमध्ये आहात, तर मागील जवळपास पन्नास वर्ष तुमची पत्रकारिता सुरू आहे. नेमकं नऊ पत्रकारांना आपल्याकडून नेमका काय संदेश असेल?
नवपत्रकारांना म्हणता असं म्हणावं लागेल, सत्याचा आधार आपल्याला घ्यावा लागेल. गिरणी कामगार चळवळीत मी काम करतोय, युनियन युनियनमध्ये काम करतोय, त्यामुळे सत्याचा आधार घेऊनच पुढे जावं लागेल. आमच्या संघटनेमध्ये लढ्यावरती, संघर्षावरती, आणखी मागण्यांवरती आंदोलनं चालू असतात, पण त्या आंदोलनात सत्याचा सत्यांश नसेल आणि जर आपण काही लिहिलं तर त्या बातमीला काही अर्थ उरणार नाही. त्यामुळे मला असं म्हणाय म्हणायचं आहे की कामगार पत्रकारिता जेव्हा चालवत असताना आपल्याला त्या पत त्या बातमीमध्ये सत्यांश असला पाहिजे आणि संघर्षाची जी ठिणगी असली पाहिजे, असं माझं मत आहे. नेहमी नारायण सुर्वे नेहमी म्हणायची की तुम्ही पत्रकारिता करा, साहित्यिकाने किंवा लेखन करा किंवा पत्र साहित्यिक व्हा, पण तुमच्या लेखणीला धार असले पाहिजे, तर तरच ती लोकांच्या मनामध्ये जाईल आणि एक लोकांमध्ये एक चीड आणि निर्माण होईल. चीड म्हणजे व्यवस्थापनाविषयी, सध्याची जी व्यवस्थापन त्याविषयी चीड निर्माण झाणं होणारी पत्रकारिता पाहिजे, तर कामगारांमध्ये लढा लढ्यासाठी जागृती निर्माण होईल, असं माझं मत आहे.
माटल सर, कामगार विषयाविषयी ज्या ज्यावेळेला लिहितात, कामगारांचे विविध मांडत असताना त्यावेळेला युनियनचे नेते असतात, युनियन्स आहेत, पाच पंचवीस युनियन आहेत कामगार क्षेत्रातल्या. त्यानंतर त्या कंपन्या, आस्थापनाचं प्रशासन ही अधिकारी आहेत, मालक आहेत, प्रशासन आहेत, सरकार आहे, मंत्री आहे संबंधित खात्याचे, यांचा दबाव असतो का की किंवा मग नेमक्या काय अडचणी?
दबाव नसतोच आपण, आणि असला तरी आपण मानून घ्यायचाच नसतो, कारण त्यावेळेला आपला पत्रकारिता असते, आपली आपण पत्रकार असतो आणि आपण कामगारांचा प्रतिनिधी असतो, कामगारांना न्याय द्यायचं हे आपल्या मनात असायला पाहिजे. तर आपला दबाव असणार नाही आणि असला तरी आपण तो जुमानणार नाही. कोण का असेना, आपल्याला सत्य कळत आहे, सत्याच्या पलीकडे काय दिसतंय हेच आपल्याला काढायचं आहे. तर त्यासाठी स दबावाचा काही प्रश्न येत नाही. आपण मोकळेपणानं काम करायचं, कामगाराला न्याय देतोय हे आपल्या मनामध्ये शेवटपर्यंत ठेवायचं. मग तसं ठेवलं तर आपल्याला कुठल्याही दबावाची काही भीती राहत नाही. आपण स्वच्छंदपणे बोलतो आणि मोकळेपणाने आणि सत्यांश आपल्या बोलण्यातून येत असतो.